नमस्कार. ही कविता मी साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024-25साठी पाठवत आहे. कवितेचं नाव आहे प्रियकर. हल्ली पाहतच नाही मी प्रियकराच्या डोळ्यात. आताशा फसवतो तो मला. मला जशी हवी तशी तो दाखवतच नाही. भीतीच वाटते त्याच्या खऱ्या वागण्याची. उर्मीच मिटवतोय तो जगण्याची. कधीतरी डोकावलेच डोळ्यात तर दिसतो मला भयावह कर्क, मला बाहुपाशात जखडून गिळंकृत करणारा. <clears throat> त्याला वाटते पुसून टाकेल तो माझं हास्य, देईल डोक्यावर मरणाचं ओझं. ज्याने मला विद्रूप केलंय, हृदयापासून लांब नेलंय, पण मी झुकणार नाही की हरणार नाही. जगण्याची उर्मी विरणार नाही. टाळ तू मला, नको दाखवूस सुंदर. टाळ तू मला, नको दाखवूस सुंदर. मी सतत धाडस करील तुझ्या डोळ्यात पाहण्याचं. मी सतत धाडस करील तुझ्या डोळ्यात पाहण्याचं. नमस्कार.